भाजप पक्षाकडून आपल्याला प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी मिळालेली आहे, काय तुम्ही सांगा या संदर्भात?
मी जसं बऱ्याच ठिकाणी आधीपासून सांगितलंय, जे लोक मला ओळखतात, एवढ्या वर्षाचं माझं जे पंधरा वर्ष मी साताऱ्यात राहते, दोन हजार दहा मध्ये मी साताऱ्यात लग्न करून आले. मी कॉलेजपासून भाजप युवकचं काम करते. त्याच्यानंतर मला स्कॉलरशिप मिळाली आणि मी इंग्लंडला गेले आणि तिथून आल्यानंतर माझं ज्या घरात लग्न झालं, डॉक्टर दिलीपजी येळगावकर, ते सातारचे पहिले भाजपाचे आमदार होते ज्यांनी हातात कमळ घेऊन आणि सायकलवर घरोघरी प्रचार केलाय. त्याच्यामुळे माझी जी एक तुटलेली नाळ त्यावेळेसची होती ती ह्या घरात आणि सातारा जिल्ह्यात येऊन परत जोडली गेली. त्याच्यामुळे मला नक्कीच आनंद आणि अभिमान आहे या गोष्टीचा की मी भाजपासारख्या पार्टीशी काम करते.
प्रभाग क्रमांक तीन मध्ये तुम्ही आता उभे आहात. तिथल्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही खटावमधून पिरवाडीत राहायला, त्यानंतर तुम्हाला इथे उमेदवारी दिली. स्थानिक लोकांना विचारात न घेता इथे उमेदवारी दिलेली आहे, बाहेरच्या लोकांना उमेदवारी दिलेली आहे, असं त्यांचा तुमचा आरोप आहे. मग त्या आरोपांबद्दल तुम्ही काय म्हणता?
<laughs> मला खरंच खूप हसू येतं ह्या असल्या क्वेश्चन वरती किंवा असल्या टीकांवरती. पण मी एकच म्हणेन की अभ्यासाचा अभाव आहे हा आणि बालिशपणाचं हे त्यांचं हे एक लक्षण आहे. खरं तर मला ज्या आपल्या आजी माऊली आहेत, ज्या उभ्या आहेत माझ्या पक्षामध्ये, त्या दोघांसाठी खूप आदर सन्मान आहे. पण त्यांच्या वतीने जे हे लोक टीका करतात त्यांच्यासाठी माझं हे उत्तर आहे. कारण की राजकारणात माझं व्यक्तिमत्व तसं नाहीये कुणाला डिसरिस्पेक्ट करायचं, माझे संस्कार तसे नाहीये. पण मी एकच सांगेन की एक तर स्थानिक म्हणजे काय, पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार दहा पासून मी साताऱ्यात आले तेव्हापासून हे घर मी पिरवाडीचं आहे, तेव्हापासून आम्ही राहतोय. दुसरं खटावचं जरी म्हटलं मायणीचं तर ते काय साताऱ्याच्या बाहेर नाही, ते आपल्या जिल्ह्यातच येतं. आणि कितीतरी साताऱ्यात लोक आहेत ज्यांची गावं ह्या वेगवेगळ्या भागात आहेत. मग हे असं होतं का की भारतात राहणारी जी लोक आहेत, जी बाहेर परदेशात गेलेली आहेत, ते भारतीय होत नाहीत का? तर स्थानिकचा हा विषयच नाहीये. आणि दुसरा विषय असा आहे की जेव्हा सदर बाजार हा वॉर्ड होता तेव्हा सदर बाजार वॉर्ड पर्यंत ठीक आहे की हा वॉर्ड आपला आहे, आमचा आहे, हक्काचा आहे, पेठेचा आहे, गावकरींचा आहे. पण त्यांच्या लक्षात हे येत नाही, त्यांचा अभ्यास इथेच त्यांची थोडीशी बुद्धीचं जे एक आहे प्रदर्शन होतंय ते दिसतंय की नगरपालिका हद्द वॉर्डमध्ये आता पिरवाडी हा भाग जोडलेला गेलाय. अगदी जरी मला उमेदवारी मिळाली नसती तरी त्यांच्या स्थानिक ह्याच्यामधून ते चेतनदादा सोळंकी हे सदर बाजारचे उमेदवार आहे आणि मी पिरवाडीची उमेदवार आहे. कारण की दोन भाग जोडले गेलेले, हे दोन्ही भाग म्हणजे सहा हजार लोकांपर्यंत जर पोहोचायचं असेल पुढच्या पाच वर्षांमध्ये तर त्यांना तो समतोल ठेवायला लागतो. आणि त्या ह्याच्यातून एक पिरवाडी मधला उमेदवार आणि एक सदर बदला बाजार मधला उमेदवार अशी ही उमेदवारी दिली गेली आहे बाहेरून. आणि तिसरा प्रश्न राहिला पार्सलचा प्रश्न, तर मी म्हणेल तुमच्यामध्ये कदाचित ती क्षमता नव्हती आणि म्हणूनच पार्सल मागवायची गरज पडली असं मी नक्कीच सांगेन.
मग आता तुम्ही अनेक वर्ष त्या भागात काम करताय असं तुमचं म्हणणं आहे. काय समस्या आहेत आता त्या भागातल्या? तुम्ही काय जाणले आता, म्हणजे प्रचारादरम्यान तुम्हाला काय काय जाणवलं, त्या लोकांच्या समस्या काय आहेत?
हा. ते सांगते की मी गेले आठ वर्ष, म्हणजे बारा तेरा वर्ष तर मी समाज क्षेत्रात आहे. तेरा वर्ष म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की जेव्हा मी स्वतः स्टुडंट होते कॉलेज टाइम मध्ये, मी मी पण एक सामान्य घरातून येते, तर मी ट्युशन क्लासेस घ्यायचे. आणि मग माझ्या लक्षात आलं की माझ्या आसपास जे काही झुग्गी झोपडीची मुलं आहेत, जी दुकानात काम करतात, मेडिकलमध्ये, चपलांच्या दुकानात वगैरे, ते काही ट्युशन किंवा हे परवडू शकत नव्हतं त्यांना. तर मी शिकत असताना स्वतः रात्रीचं एक बॅच फ्री ट्युशन्स म्हणून, की माझ्याकडे पैशाने मी मदत करू शकत नाही, बाकी गोष्टींनी नाही, तर माझ्याकडे जे ज्ञान आहे, कारण की माझं इंग्लिश, मॅथ्स आणि सायन्स हे चांगले स्ट्रॉंग सब्जेक्ट होते, तर त्या दृष्टिकोनाने पण मी माझ्या माझ्या ह्याच्याने प्रयत्न करायचे. आणि तेच विचार घेऊन मी पुढे साताऱ्यात पण, आणि मी जसं सांगितलं की घरातच इतका मोठा वारसा सामाजिक कामाचा होता, राजकीय कामाचा होता, तर ते बघत बघतच मी पुढे आलेले आहे. आणि जसं मला ज्या गोष्टी फॅसिलिटीज मिळाले नाही, मी माझ्या कष्टावर उभी राहिले, तसं मला असं वाटायचं की दुसऱ्यांची पण आपण मदत केली पाहिजे.
काय विजन असणार आहे प्रभागासाठी? लोकांनी का निवडून द्यावं असं तुमची अपेक्षा?
नाही, भरपूर. म्हणजे मला तर असं वाटतं की खूप साऱ्या गोष्टी, जसं मी म्हटलं मला त्यांच्यावर टीका नाही करायची, पण आज त्या आजी ज्या आहेत तेवढ्या वयस्कर आहेत, दुसऱ्या काकू आहेत त्या पण म्हणजे अगदी निवडून आले. म्हणजे महिला जो आपल्याला एक रिझर्वेशन दिलेलं आहे ओपनचं, तर हे कशासाठी दिले की महिलांनी पुढे यावं, त्यांचं जे एक इंडिपेंडेंट हे आहेत, मत आहे ते मांडावं, दुसऱ्या महिलांना स्ट्रॉंग करावं. आता जर अशा ह्या एज ग्रुपमध्ये महिला जरी आल्या, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. आणि मग मला तर नक्कीच गॅरंटी आहे, जर जाधव आजींनी जर मला ऐकलं, त्यांनी जर मला, कारण की त्या मला वाटतं शिक्षिका होत्या, तर त्या स्वतःच मला सपोर्ट करतील. कारण की जे शिक्षण क्षेत्रात आहे, मी पण शिक्षण क्षेत्रात खूप वेळा लोकांना, मुलांना खूप शिकवलंय आणि हे केलंय, त्याच्यामुळे आपण काय काम करू शकतो, आपल्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे, आपलं त्यांचा अनुभव नक्कीच मोठा असेल तर तो मलाही उपयोगी पडेल. उलट मला असं वाटतं त्यांनी मला पुढे जाऊन मार्गदर्शन करावं ह्याच्यात.
आता काय म्हणजे आता सध्या मला एक म्हणायचं की तुम्ही आता काय त्या तिथल्या स्थानिक लोकांसाठी काय उपाययोजना करणार, काय तुमच्या डोक्यात काय, कल्पना काय तुमच्या?
हो, नाही नाही नक्कीच मला आवडेल हे सगळं सांगायला. आपण बऱ्याच गोष्टींवर जसं आम्हाला काम, आम्ही काय होतं, काम करणाऱ्याला जेवढा वेळ मिळेल, जेवढं हे मिळेल ते कमीच असतं. इतक्या विषयांवर मी इतक्या वर्षात लोकांना मला वाटतं माहिती कमी आहे याची, जी लोक मला ओळखतात किंवा अख्ख्या साताऱ्यात मला माझ्या कामासाठीच एक हे मिळालं आणि म्हणूनच तर मला वाटतं ना की माझं काम बघूनच, राजकीय वारसा तर नक्कीच आहे ते मी अभिमानाने सांगते, पण माझं एवढ्या पंधरा वर्षाचं साताऱ्याचं काम बघूनच भारतीय जनता पार्टीने, छत्रपती उदयनराजे भोसलेंनी, छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंनी, ह्या सगळ्यांनी मला उमेदवारी, साडेचारशे लोकांनी ह्या आपल्या प्रत्येक सीटसाठी उमेदवारी दिलेली आहे. जर त्यातून आमच्यावर विश्वास होत असेल तर नक्कीच आमच्यामध्ये काहीतरी गुण असतील आणि त्याच्यामुळेच आणि पुढे एक विजन असेल. आता ह्या सगळ्या भागात जरी काय होतं, आम्ही समाजकार्य करणं म्हणजे घराघरात जाणं असं नसतं. राजकारण आणि सामाजिक काम हे खूप वेगवेगळे विषय आहेत आणि त्याच्यामुळे मे बी सदर बाजारला पिरवाडीत मी घराघरात पोचली नसेल, पण जिथे कुठे जिल्ह्यात ज्या ज्या विषयांवर काम होते त्या त्या विषयांवर मी खूप लोकांना मदत केली, खूप लोकांपर्यंत फिरली आहे. माझी मी M B A H R psychologist आहे. मी खूप सारे ऑलमोस्ट कितीतरी कॉलेजेसमध्ये फ्री लेक्चर्स दिले, फ्रीलान्सिंग एवढे वर्ष करत होते. एखाद्याचं करिअर आणि भविष्य घडवण्याचं एवढं मोठं काम मी एवढे वर्ष केलेलं आहे. महिलांना कितीतरी, मी ह्युमन राईटचे आठ वर्ष प्रेसिडेंट होते, कितीतरी सेक्शुअल अब्युजमेंटचे केसेस किंवा अशा सगळ्या जे केसेस असतात आणि ह्या कॉन्फिडेन्शियल असतात, आम्ही काय पेपरची त्याच्यामध्ये जाहिरातबाजी नाही करत. हे खूप छान काम आहे जे मी खूप लोकांचे संसार वाचवले त्याच्यात. मी पीसीपीएनडीटी सारख्या छान जिल्ह्याच्या कमिटीवर, जे सेक्स डिटेक्शनची कमिटी आहे, त्याच्यावर प्रामुख्याने आम्ही मुलगी म्हणजे मुलगी घरात झाली तर काय काय योजना आहेत सरकारचे, काय करता येईल किंवा मुलींची संख्या वाढावी किंवा टिकावी त्यासाठी काय काय करता येईल त्याच्यावर काम करत आहे. मी दिशासारख्या राज्यावरची जी कमिटी आहे, जी सगळ्या कमिटींवर एक हे ठेवते, त्याच्यावर मी काम करते. म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी पोटेन्शियल आणि कॅपॅसिटी, नॉलेज असेल, आपण मे बी त्या गोष्टीपर्यंत असू, म्हणूनच मला वाटतं ही जी काही मला ऑपॉर्च्युनिटी दिली गेली ती दिली गेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
मला तर मी आधीच सांगते की काय आज आहे ना, केंद्रात सरकार आहे आपल्याकडे, आपल्याकडे राज्यात सरकार आहे, आपले मंत्री, आपले खासदार, आपले आमदार, जिल्ह्याला एवढे मोठे नेते लाभलेले आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही योजना आणायच्या, कुठल्याही काम करायचंय, म्हणजे लाडकी बहीण योजना फक्त आम्ही धरून ठेवलेली नाहीये, त्याच्यासारख्या अनेक असंख्य योजना वेगवेगळ्या एज ग्रुपसाठी आहेत आणि ह्या सगळ्या योजनांचा बेनिफिट आपल्या माध्यमातून लोकांना कसं व्हावं. कारण की जर मी पक्षासाठी काम करते तर मी फक्त रस्ते हे जे मूलभूत आहेत ह्या गोष्टींवर काम करणारच आहे. रस्ते आहे, पाणी आहे, लाईट आहे, ड्रेनेज आहे, पण आपल्या सरकारकडून लोकांपर्यंत काय पोहोचवता येईल ते मॅक्सिमम, ते माझं विजन आहे की त्याच्यावर मी नक्कीच काम करणार आहे.
दोन्ही राजेंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला कसा वाटतो मला ह्या दोन्ही
<laughs> आमचे दोन्ही आदरणीय नेते खूप ताकदीने आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करतायत, सपोर्ट करतायत. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की आम्हाला असे नेते लाभलेले आहेत सातारला. पण त्यांच्या नावाने जी दहशत पसरवली जातीये त्याचा नक्कीच मी ठामपणे विरोध करेन, कारण की आमचे दोन्ही नेते असे ह्या सगळ्या गोष्टींसाठी समर्थन कधीच करत नाही. चुकीच्या नरेटिव्हसाठी तुम्ही, मी सगळ्या जनतेला सांगेन की तुमचा उमेदवार जो आहे, तुम्ही जे काही बाहेरून एक दोन चार चुकीच्या गोष्टी ऐकताय त्याच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही त्याची माहिती घ्या पूर्णपणे. आणि अजिबात हे काय आपण बिहारला उगाचच बदनाम करतो, पण साताऱ्यात अशी गुंडगिरी आणि अशी दहशतगिरी चालू असेल कुठल्याही महाराजांचं नाव घेऊन, कुठल्याही नेत्याचं नाव घेऊन, तर ती खपवली जाणार नाही. आम्ही सक्षम आहोत हे सगळ्या गोष्टी हे करायला, पण तुम्हीही ठामपणे तुमचं मतदान करा, सपोर्ट करा, चांगल्या उमेदवारांना निवडून आणा, एवढीच मी विनंती करेन.
शेवटचा प्रश्न विचारतो, येळगावकर फॅमिलीवर अनेक वेळा आरोप झाले. तुमचे सासरे असताना, आमदार असताना त्याच्यावर झाले, आमदार म्हणजे माझे आमदार असतानाही त्यांच्यावर आरोप मात्र अनेक वेळा झाले. ह्यातून तुम्ही कसं काय बघताय या गोष्टी? तुमच्यावर पण आता आरोप होतात, म्हणजे त्यांच्यासून म्हणजे त्यांच्यावर आरोप व्हायला लागले, ह्या तुम्ही कसं बघता? म्हणजे काय नेमकं तुम्हाला सांगा, संदेश काय द्यायचा तुम्हाला या संदर्भात?
नाही नाही, मी जसं सांगितलं की मी राजकारण ना आधी केलं ना आता करणार ना मी पुढे करणार.
आरोप.
सोन्यासारखी माणसं मी जोडलेली आहे आणि मी मनामना घराघरात राहते. ज्या ज्या माणसांची आजपर्यंत माझं कामानिमित्त म्हणा, सामाजिक कार्यानिमित्त आजपर्यंत मी जोडली आहे, ती आयुष्यभराची नाती माझ्याकडे आहे स्ट्रॉंगली. आणि सेम विथ माझ्या सासऱ्यांचं, की त्यांना मानणारा वर्ग किंवा त्यांचं समाजामधलं असलेलं स्थान किंवा त्यांना मिळणारा रिस्पेक्ट, आदर सन्मान तो कोणच हिरावून घेऊ शकत नाही. राहिला प्रश्न टीकांचा, तर तो राजकारणाचा भाग आहे आणि मी खूप स्पिरिटली, खूप पॉझिटिव्हली आणि खूप स्ट्रॉंगली ते घेत आहे. काय खरं खोटं त्यात मला पडायचंच नाही, माझं काम बोलेल आणि नंतर रिझल्ट बोलेल, त्याच्यामुळे बघूयात नक्कीच.